श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम।
मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पापबुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. श्रीराम. सरळ अर्थ असा आहे, पापवासना चांगली नाही. निव्वळ पापबुद्धी मनात बाळगू नये आणि नीतिमत्ता सोडू नये. सारासार विचार मनात नेहमी असायला हवा. या श्लोकात समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगतात, कोणत्याही गोष्टीची वासना, इच्छा मनात आणणं चांगलं नाही. अशी वाईट इच्छा मनात आली किंवा तसा विचार मनात आला आणि ती पूर्ण करण्यासाठी, मिळवण्यासाठी आपण प्रयत्न केले तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. उलट खरं तर आपल्याला त्या गोष्टीचा त्रासच होतो. तुम्हाला श्रीकृष्ण आणि कंस यांची गोष्ट माहीत आहे ना? कंसाचे वडील उग्रसेन, ते मथुरेत राज्य करीत असतात. त्यांना कंस आणि देवकी अशी मुलं होती. खरं तर उग्रसेन राजा खूप चांगला होता. त्याच्या राज्यातली लोक सुखी होती. राजाही प्रजेशी अतिशय चांगला प्रेमाने वागत असे. लोकही शेती पिकवून आपला वाटा सरकारमध्ये भरत असत. गाई, गुरं, दूध, दुभतं सगळं भरपूर होतं. देवकी ही स्वभावाने गरीब होती, पण देवकीचा भाऊ कंस मात्र अतिशय दुष्ट होता. त्याला वडील जिवंत असतानाच राज्य हवे होते. या वाईट इच्छेने, वासनेने त्यांनी आपल्या वडिलांना तुरुंगात डांबले होते. नंतर त्यानेच आपल्या बहिणीचे लग्न वसुदेवाबरोबर लावून दिले. पण त्या लग्नाच्या दिवशीच एका ऋषींनी कंसाला देवकीच्या आठव्या मुलापासून तुला धोका आहे असे सांगितलं होतं. आणि झालं, लगेच कंसाने त्या दोघांनाही तुरुंगात डांबले. देवकीचा आठवा मुलगा पुढे नंदाघरी वाढला. इकडे कंसाचे अत्याचार वाढतच होते. राज्यातली लोकही वैतागून गेली होती. देवकीचा आठवा मुलगा म्हणजेच वृंदावनातला नंद यशोदेचा कृष्ण, हेही कंसाला कळलं. त्याने त्यालाही ठार मारायचे अनेक प्रयत्न केले. अखेर 100 अपराध भरल्यानंतर श्रीकृष्णाने कंसाचा वध केला, त्याला ठार मारले. पण मुळात हे घडलेच का? कंसाने वाईट विचार केला आणि तो तसाच वाईट वागत राहिला सर्वांशी. वडील, बहीण, बहिणीची लहान मुलं कोणीच त्याच्या तावडीतून सुटले नाही. आपल्या बहिणीची 7 मुलं त्याने मारली. इतका क्रूर विचार केला आणि आपला नाश स्वतःच करून घेतला.
म्हणून समर्थ आपल्याला सांगतात, कायम चांगलाच विचार करायचा. काय चांगलं काय वाईट हे आपल्याला नक्की समजतं, तसा विचार करायचा. चांगलं वागलं की त्याचं फळही चांगलं मिळतं आणि वाईट वागलं की शिक्षा ठरलेलीच असते. म्हणून चांगलं वागायचा प्रयत्न करायचा. तरीही चुकून काही चुकलंच तर सॉरी म्हणून आपली चूक सुधारण्याचा प्रयत्न करायचा. जय जय रघुवीर समर्थ.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम।